नमस्कार शेतकरी मित्रांनो, मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडून 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आता कर्जमाफी जाहीर झाल्याचे पत्र कृषी विभागाला सादर केलेले आहे. शेतकरी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी विधानसभा निवडणुकीच्या वेळी शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं होतं. तेच आश्वासन आज राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पूर्ण केलेले आहे. मित्रांनो, फक्त 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनाच कर्जमाफीचा या लाभ मिळणार असून 22 जिल्ह्याची यादी मुख्यमंत्री यांनी प्रसिद्ध केलेली आहे, ती आपण लवकरच पाहणार आहोत. 22 जिल्ह्यातील सर्वे केलेला जाणार असून या प्रमाणात कोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे, यासाठी ज्या शेतकऱ्यांनी शेती पिकासाठी कर्ज घेतले असेल ते कर्ज माफ होणार आहे शेतकऱ्यांसाठी. त्यानंतर शेतकऱ्याच्या जवळ फार्मर आयडी म्हणजेच ओळखपत्र असणे आवश्यक आहे. त्यानंतर कर्ज घेतलेल्या बँक खात्याला स्वतःचा मोबाईल नंबर लिंक असणं आवश्यक आहे. त्यानंतर आधार कार्डवरती तुमचं नाव, जन्मतारीख योग्य असणं या ठिकाणी आवश्यक असणार आहे. तसेच ज्या बँकेकडून कर्ज घेतलेलं आहे त्या बँकेचं पासबुक आपल्याजवळ असणं आवश्यक आहे. म्हणजे तुमच्याजवळ सातबारा 8 हे देखील असणं आवश्यक आहे आणि त्यावर तलाठी साहेबाची सही असणं आवश्यक आहे. आता पाहूयात 22 जिल्हे कोणते आहेत ते आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहिला जिल्हा आहे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली जाणार असून त्यानंतर नागपूर जिल्हा, अमरावती जिल्हा आणि हिंगोली जिल्हा, तसेच सांगली, गडचिरोली, वाशिम, छत्रपती संभाजीनगर, धुळे, पुणे, सिंधुदुर्ग, नांदेड या जिल्ह्यातील कर्जमाफी दिलेली जाणार असून त्यानंतरचा जिल्हा म्हणजे रत्नागिरी जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, अकोला जिल्हा तसेच बीड या जिल्ह्यात कर्जमाफी शेतकऱ्यांची लवकरच मिळणार असल्याची माहिती आता मुख्यमंत्र्यांकडून जाहीर होत असल्याची माहिती मिळालेली आहे.